म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवर मोठा दणका. एकाच दिवसात दारू, जुगार, मटक्यावर कारवाई, बारा जणांना अटक. म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अवैध धंद्यांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. एका दिवसातच दारू, जुगार आणि मटका यांसारख्या सहा प्रकरणांमध्ये बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. म्हसवड हद्दीतील हिंगणी, विरळी, मासाळवाडी आणि ढाकणी या भागात पोलिसांनी छापे टाकून मोठी मोहीम राबवली. दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेताना तसेच विरळी इथं जुगार पत्ते खेळताना काही जणांना रंगेहात पकडले. तसेच मोदी आणि जय मल्हार धाब्याजवळ दारू विक्री करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मटका खेळणाऱ्यांसोबत मटका मालकांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत मटका, जुगार आणि दारू विक्री करणाऱ्या आरोपींची नावं जाहीर करण्यात आली असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही मोहीम सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. त्यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, पोलीस अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगडे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हंगे, अमर नारनवर, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, युवराज खाडे, राहुल थोरात या पथकानं महत्त्वाची भूमिका बजावली. म्हसवड पोलिसांनी या कारवाईत मोठे अवैध धंद्यांना ठोस इशारा दिलाय. पोलिसांच्या या धडक मोहिमेमुळे अवैध व्यावसायिकांच्या गोटात खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, कारवाई सुरूच राहणार. या जोरदार कारवाईमुळे म्हसवडमधील अवैध धंद्यांची चेन तोडली गेली असली तरी पोलीस आणखी कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. अवैध धंदे बंद झाले नाही तर पुढची कारवाई आणखी गंभीर असेल असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिलाय. vision चोवीस तास न्यूज संपादक अहमद मुल्ला.